City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अखेर कवठे महांकाळ नगरपंचायत कर्मचारी यांचा पाच दिवसानंतर संप मागे. कवठे महांकाळ शहराच्या नगराध्यक्षा माननीय सौ सिंधुताई गावडे, सर्व नगरसेवक, नगरसेविका, ऑफिस स्टाफ, पोलीस अधिकारी, सर्व नागरिक यांच्या उपस्थितीत कामगार संघटना अध्यक्ष जालिंदर माने व सर्व कर्मचारी यांना हल्लेखोर टोळक्याचा कायमचा बंदोबस्त व कायमस्वरूपी सुरक्षा देण्यात येईल असे लेखी आश्वासन देऊन संप मागे घेण्यात आला. यावेळी शहरातील सर्व नागरिक, नगरसेवक, पोलीस प्रशासक उपस्थित होते. तसेच तात्काळ ठराव घेऊन शहराचे शिष्टमंडळ अधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. सर्व कर्मचारी वर्ग आनंदित होऊन कामगा कामावर रुजू झाले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.
आज आम्ही सर्व नगरसेवकांनी यांना विनंती, आरोग्य कर्मचाऱ्यांना विनंती केली की जी तुमचं कामकाज चालू करा, आम्ही कलेक्टर ऑफिस व एस बी ऑफिसकडे जाऊन तुमच्या सगळ्या मागण्या सांगणार आहे. तसं तुम्ही सगळं आम्ही उद्या कचरा घंटी गाडी संघ सोबत सतराही नगरसेवक जाणार आहोत. त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी आम्ही सतरा जणांनी उचलली आहे. तसंच गावकऱ्यांनाही विनंती करतो की सगळ्या सतरा नगरसेवकाबरोबर राहावं आणि आमच्या कामगाराची सुरक्षित ठेवावं.
नगरपंचायतीचं जे काम बंद आंदोलन होतं, आमची मागणी यांनी मान्य केलेली आहे. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी गेले पाच दिवस झालं, पाच ते सहावा दिवस आहे, नगरपंचायत कर्मचारी संघटनेचं बेमुदत काम या ठिकाणी बंद आहे. तरी या ठिकाणी कवठे महांकाळ नगरीच्या नगराध्यक्ष माननीय सिंधुताई गावडे, त्याचबरोबर सर्व नगरसेवकांनी आम्हाला या ठिकाणी विनंती केलेली आहे की या ठिकाणी जे कचरा डेपोवर जी मारल्याचा त्रास होतोय कर्मचाऱ्यांना, त्याचा चोख बंदोबस्त यांनी करायचं ठरवलेलं आहे. आणि या यासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय कलेक्टर साहेबांची भेट घेणार आहेत. त्याचबरोबर मान्य पोलीस प्रमुख यांचेही भेट घेऊन निवेदन देणार आहेत आणि दररोज आपण कचरा गोळा करणार आहे. यासाठी सर्व
कामगार एकजुटीचा.